नमस्कार, मी Santosh Bhutkar. आज श्री सिध्देश्वर फोटो स्टुडिओ माळीवाडा अहमदनगर या शॉपला आज 21 वर्षे कंप्लीट झालेले आहेत. तुमच्यासारखे असंख्य मित्र, ग्राहक तसेच गुरु म्हणून भेटले. तुमची साथ व आशीर्वादाने मी आज या व्यवसायामध्ये भक्कमपणे उभा आहे. भविष्यात तुमची साथ आहेच, त्याबद्दल मनापासून मी धन्यवाद मानत आहे. त्याचप्रमाणे वेळोवेळी मला मार्गदर्शन केले त्यांचे पण मी मनापासून धन्यवाद मानत आहे. Siddheshwar फोटो स्टुडिओ हा एक भरपूर मोठा एक परिवार आता तयार झालेला आहे. स्टुडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे photo, wedding photo, regular photo, photoshoot, LED wall, drone यासारखे अनेक प्रकारचे कामे केली जातात. हा झाला एक फोटोग्राफीचा व्यवसाय. तसेच ह्या फोटोग्राफीचा व्यवसाय करता करता एक सामाजिक उपक्रम, एक समाजाला आपलं काहीतरी देणं आहे, त्यामुळे दरवर्षी आपण ज्यावेळेस आपल्या दुकानाचा वर्धापन दिन असतो त्यानिमित्त आपण ड्रॉइंगची स्पर्धा घेत असतो की जेणेकरून लहान मुलांमध्ये आपण त्यांच्यामधले जे कलागुण आहेत त्या कलागुणांना चांगल्या प्रकारे वाव भेटला पाहिजे म्हणून आपण वेगवेगळे उपक्रम करतो. त्याच्यामध्ये चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धा आपण वर्षामध्ये घेतो. तसेच लहान मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हावी या सद्भावनेच्या हेतूने आपण मांडवन वाचनालय हे आपण दुकानाच्या माध्यमातून चालू केलेलं आहे. असे वेगवेगळे उपक्रम आपण दुकानाच्या माध्यमातून करत आहे. पण हे उपक्रम आपण का करतो? तुमची भक्कमपणे साथ आहे म्हणून आपण हे उपक्रम करत आहे. ह्या व्यवसायामध्ये येण्याचा जो विषय आहे, ह्या व्यवसायामध्ये मी आलो म्हणजे एक आवड म्हणून आलेलो आहे.
माझं कृषी हे क्षेत्र आहे, पण मी फोटो स्टुडिओमध्ये आज काम करत आहे. का तर मला ह्याच्यामध्ये आवड निर्माण झाली, मला एक त्याच्यामध्ये समाधान झालं. आणि दुसरी गोष्ट कसं की ज्यावेळेस आपण फोटोग्राफी करतो त्यावेळेस समोरचा व्यक्ती पण समाधान होतो. जोपर्यंत तो व्यक्ती समाधान होत नाही तोपर्यंत आपण त्याची रिक्वायरमेंट ऐकून घेतली पाहिजे, ह्या मताचा मी आहे असं. तसेच आत्तापर्यंत तुम्ही सहकार्य केलं त्याबद्दल मी सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो. तसेच पुढील वाटचालीसाठी पण तुमच्या तशा त्याच पद्धतीने मला म्हणजे भक्कमपणे तुम्ही उभा राहावे ही माझी अपेक्षा. धन्यवाद.